मुंबईतल्या मोलकरणी लाडक्या होणार. ठाकरेंच्या घोषणेनं महायुतीला टेन्शन. मुंबईतल्या लाडकींसाठी ठाकरेंची नवी रणनीती. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. मात्र आता ठाकरेंनीही महायुतीचं आव्हान मोडून काढण्यासाठी तोच फंडा वापरण्याची रणनीती आखली आहे. मुंबईत घरकाम करणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये स्वाभिमान निधी म्हणून देण्याची घोषणाच ठाकरेंनी वचननाम्यात केली आहे. त्यामुळे महायुतीचं टेन्शन वाढलंय.
ज्या ज्या महिला घरकाम करतात त्यांना आपण नोंदणीकृत करून त्यांना आपण महिन्याला दीड हजार रुपये स्वाभिमान निधी म्हणून आपण देणार आहोत.
एवढंच नाही तर ठाकरेंच्या वचननाम्यात मच्छीमार महिलांसह नोकरदार महिलांनाही साथ घालण्यात आली आहे. नेमकं काय आहे वचननाम्यात पाहूयात. घरकाम करणाऱ्या महिलांना पंधराशे रुपयांचा स्वाभिमान निधी देण्यात येईल. तसंच मच्छीमार महिलांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याबरोबरच मुंबईत अत्याधुनिक स्वच्छतागृहांचं मोठं जाळं तयार करण्यात येईल. त्यात प्रत्येक दोन किलोमीटरवर महिलांसाठी शौचालयांची व्यवस्था करण्यात येईल. इतकंच नाही तर नॅपकिन वेंडिंग मशीनची सुविधाही देण्याचं वचन ठाकरेंनी दिलंय. दुसरीकडे ठाकरेंचा वचननामा नसून वाचननामा होता असा खोचक टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावलाय.
एक वचननामा या ठिकाणी जाहीर केला. पहिल्यांदा तर मी एकच सांगू इच्छितो, वचननामा देण्याचा अधिकार हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना होता. आज जाहीर झालेला वचननामा नाही, तो वाचूननामा आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. त्यानंतर महायुतीनं लाडकी बहीण योजना सुरू करत महिलांना दीड हजार रुपये देण्यास सुरुवात केली आणि हीच योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. या योजनेमुळे भाजपला एकशे बत्तीस, शिंदे सेनेला छप्पन्न तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बेचाळीस जागांवर विजय मिळाला. आता हाच फंडा ठाकरेंनी वापरलाय. त्यातच मराठी मच्छीमार आणि कोळी समाज हा पारंपरिकरित्या ठाकरेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता विधानसभेला जसा लाडकीनं महायुतीला कौल दिला तसाच कौल मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंना मिळणार का याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.